2-3 दिवसा अगोदर बीडच्या एका कोचिंग क्लासेसमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवर शिक्षकांनी लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. त्या शिक्षकांनी पीडित मुलीला कॅबिनमध्ये एकटं बोलून घेतलं आणि तिच्याबरोबर अश्लील चाळे करत होता. या प्रकरणी बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी विजय पवार आणि प्रशांत खाटकोर दोघंही गुन्हा दाखल झाल्यानंतर तिथून फरार झाले होते. पण पोलिसांना माहिती मिळाली, हे दोन्ही आरोपी पुण्याकडून मांजरसुंबा चौसाळा परिसरात येत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून या दोन्ही आरोपींना अटक केली. पण या घटनेनंतर मात्र आमदार Dhananjay Munde यांनी थेट आमदार Sandeep Kshirsagar यांच्यावरती आरोप केलाय. ज्या शिक्षकांनी मुलीचा लैंगिक छळ केलाय त्या आरोपी आमदार Sandeep Kshirsagar यांचा राईट हँड आहे. त्यामुळे त्या दोन्ही आरोपीचे CDR काढावे. दोन्ही आरोपी क्षीरसागर यांच्या संपर्कामध्ये होते. आमदार Sandeep Kshirsagar आणि शिक्षक आरोपी यांच्यामध्ये संबंध नेमकं काय आहे कळायला हवं. त्यासाठी CDR खूप महत्त्वाचं आहे. तर Dhananjay Munde यांच्या या गोष्टीवरती बीडचे खासदार बजरंग सोनवणे हे म्हणाले, Dhananjay Munde Sandeep Kshirsagarवरती जे काही आरोप करतात ते सर्व खोटे आहेत. अगोदर Dhananjay Munde काय म्हणाले ते सविस्तर ऐकू. त्यानंतर खासदार बजरंग सोनवणे हे Sandeep Kshirsagar यांच्यासाठी काय म्हणाले ते पाहू.
आणि खाटोडे नावाचे एक, हे दोन खाटवकर. यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टी आपल्याला सुद्धा अवगत असायला पाहिजे. या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या जोरावर, दबावावर या बीड जिल्ह्यातून बंद केले. आणखीन काही माहिती आपल्याला देतोय. रात्री गुन्हा नोंद झाला. गुन्हा नोंद झाला त्या दिवशी 11 वाजता इथले स्थानिकचे आमदार Sandeep Kshirsagar या आरोपी सोबत होते. हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते, काय असं कारण आहे, काय त्यांचे कनेक्शन आहेत, फायनान्शियल आहेत, नॉन फायनान्शियल आहेत, क्लासमेट आहेत, काय आहेत नेमके? खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती की इथं मुलींवर अत्याचार होतो आहे, लैंगिक अत्याचार होतो आहे, अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतो आहे. आणि हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी ब्र म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील. अशा अनेक भगिनी आमच्या असतील की ज्यांचा छळ यांनी केला, पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठं आले नाहीत. का? तर आपली इज्जत बरी. शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरतात. अशा माथेपुरू प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे. आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो, त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं घडतं ना, आपली मुलगी आपल्या समोर त्यावेळेस असते आणि तिच्यासोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्यासारख्याला तर सहन झाली. इतक्या नीच व्यक्तीला इथला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो, म्हणजे ह्याचे किती आतले यांचे कनेक्शन आहेत याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे. या राजकीय आश्रयामुळंच या कोचिंग क्लासेसमध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जातं. याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार आहेत पोलीस अधीक्षकांकडे. आणि इथं मात्र 5000 मुलं या कोचिंग क्लासेसमध्ये आहेत आणि या 5000 मुलांमध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झाले, किती जण आपल्या इब्रतीला घाबरून आहेत, किती जण सोडून गेलेत, आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो. म्हणून या सर्व प्रकरणाची SIT करणं गरजेचं आहे. जे खरं आहे ते बाहेर येणं गरजेचं आहे. आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधमानं लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा पास्कोमध्ये फाशीची शिक्षा आहे, ती दिली गेली पाहिजे. म्हणजे या नराधमाचा असा काही प्रकार आहे की अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा आणि त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून, का हो आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहीत असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंद्यात कसा आला. आता जे स्कूलचं बांधकाम त्याचं चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे? रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळती कशी? याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही. आणि जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय आहे? तो आर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळा आहे? जसं जसं पुढे होईल प्रकरण जाईल तसं तसं या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल. कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहीतही असतील, पण जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय हे थोडंच आपल्यासाठी महत्वाचं आहे, म्हणून आपल्याकडून विषय तो गळाला जाऊ शकतो. पण माझी हात जोडून विनंती आहे, असेच काही नराधम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारामुळं आज भगिनी सुरक्षित नाही. मी आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन SP आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलबेल होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होता. मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात SIT नेमून घेणार आहे, तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल. नाही तर रोज अशा आपल्या भगिनी अबला या नराधमांच्या हाती पडतील आणि त्यांचं सबंध आयुष्य बर्बाद करतील. आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे आमची अवस्था माझ्या मुलीने पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी बरा वाईट करतोय इज्जतीसाठी, म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काही सांगितलं. कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात असं वाटतं. एक महत्वाचं आहे, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या 3 लोकांचे CDR काढणं फार आवश्यक आहे. त्यात ज्याचा जो राजकीय आश्रय देतो तो आणि हे दोन्ही प्राध्यापक आणि आता सुद्धा ज्या पद्धतीनं तपास चाललाय, मी जी काय माहिती घेतली SP कडनं, तो तपास या नराधमांना कन्व्हिक्शनला नेईल असं मला प्रथम दर्शनी तर वाटत नाही. दुर्दैव बघा, या प्रकरणाचं नाव, आपल्या खानदानाचं नाव पूर्णपणानं बदनाम होऊ नये म्हणून ते पुढे सुद्धा येऊ शकत नाही. म्हणून माझी विनंती आहे की अशा नराधम जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत तेवढंच त्या प्राध्यापकाला राजाश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे. त्यांचे CDR काढणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे. उद्या आईचे वडील SP ऑफिसला जाऊन वेगळ्या तपासाच्या बाबतीमध्ये ते स्वतः खुद त्यांच्या अधिकारात ते निवेदन करतील. एक महत्वाची गोष्ट आहे, खरं तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आमिष दाखवून वाम मार्गाला लावण्याचे काम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. हेही जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो. मी ज्यावेळेस बोलतो जबाबदारीपूर्वक, मी कधी आयुष्यात युटर्न घेतलेला नाही. जे बोललो ते बोललोय, ते पुरावा सहित येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल. पवार सारख्या एजंट मार्फत केलेल्या तक्रारीचे 10-15 फोन, पवारच्या एजंट मार्फत 10-15 फोन तिच्या आईवडिलाला गेले.
पालक इज्जतीसाठी मीडियासमोर यायला तयार नाही. ते आमचे नाव ओपन करू नका या अटीवर आम्हाला माहिती सांगतात. म्हणजे किती जण असतील बघा. 3 दिवसामध्ये जर 20 फोन, एक भगिनी आपल्यावर अत्याचार होतो म्हणून पुढे येते, पोलिसांकडे जाते, तक्रार देते, त्याच्यानंतर आई वडिलांना 20 फोन येतात की फक्त आमचं नाव ओपन करू नका, आम्ही आपल्याला माहिती देतो. हा किती भयंकर प्रकार आहे. कुणी करावा? आपल्या आमदाराला, त्याच्या फायनान्शियल पार्टनरला शोभतं? यामध्ये माझ्याकडून निवेदन संपलंय. मी उद्याच माननीय मुख्यमंत्री महोदयांना SIT ची मागणी यात करणार आहे आणि एक महिला IPS अधिकारी यांच्या माध्यमातूनच या किरण पवारांच्या, विजय पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे. त्या कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला 2 टर्म मध्ये MET ला, नीटला, हा नीटला 300-300 मार्क पडते
फायनलला 700.
आणि फायनलला दोन्हीचं टोटल मिळून 700 मार्क पडते. म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा ज्या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला पाडून आला, याच्यात सुद्धा हे सामील आहे. आणि हे सुद्धा मी अतिशय जबाबदारीपूर्वक बोलतोय. माझं निवेदन इथं संपलंय आणि माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना, आपलं माध्यम लोकशाहीमध्ये चौथं स्तंभ आहे. मी 150 दिवस अनुभवलाय आणि 150 दिवसानंतर मी बोललोय. हात जोडून आजही बोलायची अशी घटना झाली नसती तर कदाचित मी आजही बोललो नसतो. पण आपल्या घरातली ही अबला मुलगी, आपल्या घरातली आपली बहीण आहे, आपली लेक आहे समजून तिला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढीच हात जोडून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
साहेब, राईट हँड असल्याचा देखील आरोप जो आहे तो करण्यात आलेला होता. जे प्राध्यापक आहेत त्यांना अटक करण्यात आली, ते राईट हँड आहेत आमदार Sandeep Kshirsagar.
ते आपल्याला तेच सांगितलं ना की संदीप क्षीरसागर आणि या दोन्ही आरोपीचे CDR काढा. ज्या दिवशी ही घटना FIR घडली त्या वेळेस 11 वाजता हे संदीप क्षीरसागर त्या कोचिंग क्लासेसच्या तिथं होते. ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येतं, पोलिसांनी ठरवल्यावर ते सुद्धा निघेल.
उद्या जे आहेत क्लासेस आहेत, त्या क्लासेसमध्ये जवळपास 2000 विद्यार्थी शिकतात एका त्यांच्या या मुलांचं काय, त्यांच्या फीसचं काय?
एक लक्षात घ्या, आता या मुलांचं काय आणि त्यांच्या फीसचं काय हा विषय तुम्ही विचारताय ते बरोबर आहे. हे प्रायव्हेट कोचिंग आहे, यांना काय नियम आहेत?
हा, रेग्युलेशन.
यांना काही नियम नाही. बेभानपणे कुठं काही चालू आहे. या बाबतीतही या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्र्यांना आणि आदरणीय अजितदादांना आणि शिंदे साहेबांना मी स्वतः सांगेल की याबाबत या अधिवेशनामध्ये तरी अशा कोचिंग क्लासेसवर कुठेतरी शासनाचा अशा प्रकारे कुठल्याही भगिनीचा लैंगिक अत्याचाराला बळी पडू नये इतकी सुरक्षा त्या कोचिंग क्लासेसमध्ये असली पाहिजे. फीसच्या बाबतीत एक फॉर्मेट असला पाहिजे, या बाबतीत पण बोल.
बीडच्या पोलीस दलावर तुम्ही प्रश्न उपस्थित करताय, कारण बीडमधील कायदा व सुव्यवस्था सुधारण्यासाठी पोलीस अधीक्षकांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली, परंतु तरी देखील या प्रकरणाचा तपास व्यवस्थित झाला नसल्याचं तुमचं
नाही नाही, झाला. बघा, जे गोष्ट प्रथम दर्शनी मला दिसते त्या प्रथम दर्शनी तपासामध्ये दिसते आरोपी दोन पकडून विषय होत नसतो. एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे, याचा अर्थ हा या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो. एक वर्ष, मग ते एक वर्ष कुणाकुणाला माहित होतं? त्या एक वर्षात आणखी कुणाकुणावर लैंगिक अत्याचार झाले? या मुलीला कुणी यात ढकललं? या सगळ्या गोष्टी यायला नको. त्याच्याकडे पोलीस प्रशासन कुठं पाहतं?
ज्या पद्धतीनं ही अटक झाली आहे किंवा स्टेज केली गेली आहे, सीट मधले असणारे लोक पथकात जातात, अटक करतात, त्या सगळ्या
ही अटक झालेली नाहीच आहे, ही अटक झालेली नाही, हे सरेंडर झाले.
सेंट्रल गव्हर्नमेंटने ना कोचिंग क्लासेस रेग्युलेशन बिल 2024 आणलं. त्याच धर्तीवर महाराष्ट्राचं 2018चं बिल होतं, पण या क्लासेस वाल्यांनी त्याला विरोध केला. त्या बिलचा जर अभ्यास केला तर ज्या विद्यार्थ्यांना ते कोचिंग क्लासमध्ये सोडायचं त्यांची फीस पूर्ण द्यावी लागते त्या क्लासवाल्याला, हा नियम आहे. याच्यासाठी पण आपण आवाज उठवतो.
नक्की.
साहेब, ज्या दिवसापासून तुम्ही पाहत असाल की ज्या घटना समोर येत आहेत अशामध्ये अनेक नेते जे आहेत ते बीडमध्ये आले, जे बेंबीच्या देठापासून ओरडत होते, ते मात्र या प्रकरणामध्ये कुठेही पुढे येतात.
हे लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता?
का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं? हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत? अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना, आम्ही गप्प राहिलो.
गुन्हा दाखल व्हायच्या अगोदर ते त्यांच्या चौकशी करावी.
कळालं मला तुमचं. दीपक भाऊ, माझं म्हणणं असं आहे की बिनपुडाचे आरोप कुणालाही करता येते. आम्ही म्हणत होतो ना धनंजय मुंडे साहेब याच्यात आहेत, आणखी धनंजय मुंडे साहेबाचं नाव चौकशीत आलं नाही कुठं. तसं धनंजय मुंडे साहेबाला तर आरोप करता येत असलं करतील, ती आरोप सिद्ध व्हावं लागतील ना की आमच्या आमदारांचे असं केलेलं आहे. ठीक आहे, जे आम्ही काय म्हणतो की विनाकारण आरोप करणं सोपं आहे, सिद्ध करून दाखवावं लागतील त्यांनी. मग SIT लाव, त्यांचं शासन आहे ना, सरकार त्यांचं, कलेक्टर त्यांचे, SP त्यांचे, मंत्री माझी तेच, सगळं गल्ली टू दिल्ली, भाजप बी माझंच, राष्ट्रवादी माझंच, आणि पुन्हा दुसरं कोणचं आहे, शिवसेना काय म्हणतात का नाही की माहीत नाही, सगळं माझंच म्हणतात नाही. त्याच्यामुळे त्यांच्या याला काय अडचण आहे, आपलं काय प्रॉब्लेम नाही, तरी सिद्ध करावं, आमचं काय म्हणणं नाही त्याच्या, आम्ही त्यांच्या मताशी सहमत आहे. त्यांनी जर सिद्ध करून दाखवलं तर.
पण त्या पीडित कुटुंबाची तुम्ही भेट घेणार आहात का? काही SP सोबत काही चर्चा करणार आहात?
SP सोबत मी आत्ताही चर्चा केली, त्याच्यामुळे या सर्व कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे की न्याय मिळाला पाहिजे. पीडित कुटुंब ही कुटुंब आहे, शिवाय आई वडिलांना त्या काय वाटत असेल ह्याची सुद्धा आपण सर्वांनी दखल घेतली, लोकप्रतिनिधी म्हणून मी त्याची दखल घेतलेली आहे. आणि मी पहिला बीड जिल्ह्यातला एक खासदार आमदारापैकी माणूस आहे की पहिली प्रतिक्रिया बजरंग सोनवणे दिली, ह्यांनी सुद्धा नंतर 4 दिवसानंतर दिली, पण मी पहिली दुसऱ्या दिवशी का सेम डेलाच दिली सकाळी, दुसऱ्या दिवशी नाही, रात्री प्रकार घडला, दुसऱ्या दिवशी सकाळी मी ज्यावेळेस बीडमध्ये आलो आणि बीडमध्ये येऊन संतोषी माता टाकीवर मी स्वतः जी मला बाईट दिली त्या बाईटमध्ये मी दिली, त्याची लिंक मी सगळ्याला शेअर पण केली परत पुन्हा, ज्यांनी मला त्या विषय नाही. त्याच्यामुळं कोण काय बोलतं याचा मला विचार नाही, मला प्रसिद्धी नाही पाहिजे, मला त्या कुटुंबाला न्याय पाहिजे, त्या न्यायासाठी मी आहे.
पप्पा, याच विषयावर
मुलीवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडलेली आहे, या घटनेचा कसं निषेध करताय, काय प्रतिक्रिया असेल?
हे बघा, ही घटना जी आहे ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. हा कुणी जरी या व्यक्ती असला तरी त्या व्यक्तीला नियमाप्रमाणे जी त्याच्यावर कारवाई आहे ती कारवाई झाली पाहिजे, असं मी SP साहेबांना पण बोललेलो आहे. आणि मी जी घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी मीडियासमोर येऊन बोललो आणि काही जण लोक म्हणतात की याच्यावर एकही राजकीय पुढारी बोलला नाही. आता त्यांचं दुर्भाग्य आमचं की त्यांना ते बघायलाच वेळ नाही, कारण मी दुसऱ्याच दिवशी बोललो आहे. त्याच्यामुळं मी बोलताना असं काही कुठल्या एका ह्याच्यावर जात नाही, त्यांच्या मनात जी काही गोष्टी असतात त्याच्या मनाप्रमाणे आम्ही वागत नाहीत. आम्हाला जी खासदार म्हणून जी काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं काम करायचं मी काम करतो. जिथं अन्याय आहे तिथं बजरंग सोनवणे आहे,
मुंडे बहीण भावांची प्रतिक्रिया तुम्ही ऐकली असेल. काल स्वतः धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली होती. यामधून SIT चौकशीची मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना ते भेटणार आहेत आणि आमदार Sandeep Kshirsagar जे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्यावरती देखील त्यांनी गंभीर आरोप केले.
नाही, बिनबोडाचे आरोप करणं हे सर्वांना सोपं आहे. आरोप करताना कुठंतरी त्याला पुरावा लागेल आणि जर कोणी त्याच्यात समजा दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही कुठं ना काय म्हणतो. SIT लावू द्या, नाही त्यांनी काय तपासायची ती तपासणी करावी, केलीच पाहिजे, त्याच्यावर ना नाही. त्या ज्या मुलीवर अत्याचार झाला आहे, अन्याय झाला आहे, त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेत एक बजरंग सोनवणे खासदार म्हणून आहे. त्याच्यामुळं बाकी दुसऱ्या काही उचापत्या न करता बजरंग सोनवणेचं एकच मत आहे की त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी जी दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
150 दिवस आम्ही गप्प होतो असं देखील धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तुम्ही दोघा बहीण भावाची प्रतिक्रिया देखील ऐकली असेल, कारण की या प्रकरणानंतर दोघे
नाही, बहिणीची प्रतिक्रिया नाही मला दिसली, पण भावाची नक्कीच बघितली.